अंतःकरणाचे परिवर्तन आणि अध्यात्माची पहाट फुलवणारे आपल्या हक्काचे यशवंत प्रसाद न्यूज.
पुंडलीक वरदा हरिविठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय. परमहंस सद्गुरु श्री यशवंत बाबा महाराज की जय. पार्वती पते हर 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 महादेव हर. सज्जन हो, आज पंधरा जून. आजच्यासाठी सद्गुरू यशवंत बाबा यांचे सुवचन म्हणजे आवडीने भावे हरिनाम घेशी, तुझी चिंता त्यासी सर्व आहे. भाग दोन. सद्गुरू यशवंत बाबा महाराज म्हणतात, हरिकृपे त्याचा नाशही आहे व भासही आहे. हरीच्या कृपेने नाश होतो म्हणजे भोगायला ताकद देऊन पोटावरचे वार पाठीवरती करून ते प्रारब्ध नाश करीत असतो. प्रारब्ध भोगताना दुःख झाले तरी अश्रू श्री गुरूंच्या डोळ्यात उभे असतात, त्यामुळे तो प्रारब्ध भोगत असतो, पण त्याला ते प्रारब्ध सुद्धा भासमान वाटत असते. म्हणजे भोग भोगायला भगवंत शक्ती देतो, त्याने केलेल्या भक्तीची शक्ती त्याला प्राप्त होते आणि दुःखाचे काहीच वाटत नाही. दुःख भासमान वाटणे ही भक्तीतील वरची पायरी आहे. पहिलीतल्या मुलाला पहिलीतला पेपर अवघड वाटेल, पण दुसरीतल्या मुलाला पहिलीचा पेपर सोपा वाटतो. तिसरीतल्या मुलाला दुसरीचा पेपर सोपा वाटतो. म्हणजे भोग भोगणे सोपे होऊन जात असते. म्हणून देव देवळात नाही, देव मंदिरात नाही, देव आश्रमात नाही, देव मठात नाही, देव दगडात नाही, देव भावात आहे. त्याचे राहण्याचे ठिकाण म्हणजे भाव होय. प्रेमाशिवाय भक्ती म्हणजे वजा व प्रेमयुक्त भक्ती म्हणजे बेरीज होय. भक्तीमध्ये अधिक होत जावे, वजा होऊन उपयोग नाही. नामामुळे संतांच्या गुरूंच्या भेटी होतात. त्यांच्या चरणी प्रथम आलिंगन द्यावे व नंतर साष्टांग दंडवत घालावा. संत चरण रज लागता सहज वासनेचे बीज बळून पळू जळून जाय. मग राम नाम उपजे आवडी सुख घडोघडी वाढू लागे. अशी अवस्था भक्तांची होते. देव कामारे आहे, देव रंगारे आहे, तो आपले भक्तिमय जीवन रंगवून टाकेल. कामारी जीवन निरागस करून टाकेल. कामारी म्हणजे कामाचा आरी, म्हणून कामाचा शत्रू होय. वासना नष्ट करणारा देव असतो. तसेच कामारी म्हणजे तुमचे कामच करून दाखविणारा तो कारागीर आहे. सकळ जीवांचा करीतो सांभाळ, तुझ मोकलीला ऐसे नाही. तो सर्वांचे पाहतो आहे, सर्वांचे बघतो आहे, करतो आहे. तुझा जसा नमस्कार असेल तसा तू आशीर्वाद पावशील. कोण हा भार वागवावा म्हणून चोखामेळा घराच्या बाहेर पडले.
बायकोच्या बाळंतपणात दिवस जाणार, माझा देव चुकेल, म्हणून चोखोबा पंढरपूरला व पंढरीचा पांडुरंग मंगळवेढ्याला, तेही कोणत्या रूपात? चोखोबाची बहीण झाला शारंगधर, वहिनी उघडा दार म्हणत असे. बहिणीच्या रूपात पांडुरंगाने चोखोबाच्या बायकोचे बाळंतपण केले. संकटातून सोडवणे हे त्याचे एकमेव ध्येय असते व त्याची भक्ती वृद्धिंगत करणे. कोणतेही कार्य करण्याची त्याला लाज वाटत नाही. तो पांडवाचा रक्षण करता झाला, द्रौपदीला वस्त्र पुरवठा करता झाला. सद्गुरू यशवंत बाबांच्या जीवनात सुद्धा त्यांनी अनेक भक्तांना संकटामध्ये मदत केलेली आढळते. ज्याची हाक आर्ततेची असते तो हाकेसरशी उडी घालीत असतो. वेद पाठक आडनावाच्या सोनाराला त्याच्या संकटात उडी घालून चिंतामुक्त केले. दोन हजार चारचा दुष्काळ, जातीने सोनार असून सुद्धा सोने बघायला मिळायचे नाही अशी त्याची अवस्था. अन्न बघायला मिळायचे नाही हे मग सोने कुठून? अशा वेळेला हा पंढरीचा पाटील गाडी भरतो, बैले जुंपतो आणि त्यात ज्वारी, गहू, तांदूळ, तेल, गूळ, डाळ अशा जिन्सा घेऊन गाडी दारात उभी राहते. वेद पाठकाची मंडळी विचारते, कुणी पाठवले आहे हे? तो म्हणतो, मला माहित नाही, मला गाडीचे भाडे मिळाले आहे, माझे मला माझे आंबे खायला मिळालेले आहेत, मी कोया कशाला मोजू? तुम्ही तरी कशाला कोया मोजता आहेत? सामान उतरून घ्या आणि पोटाला चार घास खा. दुसरी गोष्ट, पाठक नावाच्या भक्तांचे घरी कायम दारिद्र्य म्हणून त्याने आपल्या बायकोचे मंगळसूत्र गहाण ठेवले. डोळ्यात उभे अश्रू आले, देवा मी तुझा सेवक असताना मला अशी शिक्षा का? असे म्हणून तो महाराजांच्याकडे आला. महाराजांच्याकडे आल्यावर माणसे दुःख विसरतात तसा तोही विसरला, मात्र देवाला विसरून चालत नाही. महाराज पाठक यांना म्हणाले, चल पाठक माळ फिरूया. दोघे फिरत फिरत अशा ठिकाणी आले, महाराजांना काहीतरी चकाकल्यासारखे दिसले, ते त्यांनी पायाने उडवले. महाराज म्हणाले, पाठका बघ रे काय आहे ते. पाठकाने हातात घेतले तर ते सोन्याचे मणी मंगळसूत्र होते. महाराजांना तसे सांगितले व हातावर देऊ केले. तेव्हा महाराज म्हणाले, अरे मला कशाला, तू गहाण पडलायस ना, दे तुझ्या बायकोच्या गळ्यात घालायला. एकूण काय, सकळ जीवांचा करीतो सांभाळू हे ब्रीद सद्गुरू यशवंत बाबा सांभाळत होते. आपण फक्त त्यांचे आवडीने नाम घेऊया. पुंडलीक वरदा हरिविठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ भगवान की जय. परमहंस सद्गुरु श्री यशवंत बाबा महाराज की जय. पार्वती पते हर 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 महादेव हर.